असू दे, असू दे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, माझ्यासोबत आलेले माझे मित्र <clears throat> कविवर्य मोहन शिरसाट सर, इतर सन्माननीय अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी. केतकर एकदा असं म्हणाले होते की पोटात भूक असेल तर कोणाला आपण म्हणू की मराठी बोला, तर तो बोलणार नाही. तुमच्या माझ्यामध्ये सध्या जी मानसिक स्थिती आहे त्याच्यामध्ये किती तफावत आहे हे लक्षात घ्या. मी किंवा माझे मित्र दहा वाजल्यापासून तुम्ही येथे आहात, कार्यरत आहात, आताही काही डोक्यामध्ये असते, फोन येतात, फाईल येते, अमके येते, ढमके येते, आणि आम्ही दिवसभराचे फ्रेश होतो. आमचा मूड आणि तुमचा मूड याचा मेळ बसेल काय? मला मला थोडंसं कठीण वाटते. त्यामुळे किती बोलायचं हा प्रश्न माझ्यासमोर पडला. पण तरी थोडक्यात आटोपेल आणि आपण लवकरच सुट्टी घेऊ. म्हणजे मध्यंतरी एक दोन वेळा असं झालं की मला निमंत्रण आलं आहे इथून आणि ते मी थोडंसं नाकारलं, काही वेगळ्या कारणाने नाकारलं. आज सकाळी आमच्या त्या ताईचाही तसा फोन आला आणि म्हटलं काय हरकत नाही, येतो मी. शासन आणि लेखन किंवा लेखक यांच्यात काही दुरावा निर्माण होतो का, आणि होत असेल आपण ते सरकार गृहीत धरू. हां, शासन याचा अर्थ सरकार आणि त्या खालची हात काम करणारी जी आहे ती प्रशासन व्यवस्था. दुरावा कधी कधी निर्माण होतो, एक वैचारिकतेत फरक पडल्यामुळे असं होऊ शकतो. आणि मध्यंतरी मग आमचे काही लेखक मंडळी शासनाच्या विरोधात अमुक एक करा, टमुक एक करा, ढमुक एक करा असं म्हणत राहतात. थोडासा मीही तशाच पद्धतीचा पुरोगामी विचाराचा असल्यामुळे कधीकधी तसं होते. पण असो, आजचा हा जो दिवस आहे आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवसासाठी मी पहिल्यांदा आपणा सर्वांस माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
राजभाषा मराठी गौरव दिन हा विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसाचा एक शासकीय उपक्रम म्हणून दोन हजार तेरापासून साधारणतः आपल्या इथे राबवण्यात येत आहे. ते भाषेचा दर्जा, भाषेचा वापर, भाषेमधून होणारं लिखाण अशा सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्तरावर वाढाव्यात, त्यासाठी शासनाकडूनही चालना मिळावी असा एक काहीसा हेतू या राजभाषा दिनाच्या पाठीमागे आहे असं मला वाटते. आणि त्यातून मग आमच्यासारख्या काही साहित्याशी संबंधित लोकांना आवर्जून बोलावलं जाते आणि एक कार्यक्रम पार पाडला जातो. सरांनी अतिशय विस्तारानं वाशिम जिल्हा आणि मराठी भाषेचं वैभव हे आपल्यासमोर मांडलं. तर खरं म्हणजे ज्यांनी प्रास्ताविक केलं त्यांचं आडनाव विसरलो मी.
उगले, श्री गजानन उगले.
गजानन
उगले.
गजानन उगले. कुठले अहो? काजळ्यांबेचे काय?
तुमच्या शेजारीच.
बापरे, बरं झालं माझे विद्यार्थी नाही तुम्ही. <laughs> बरं, फार छान बोलले तुम्ही. हां, अभ्यास आहे तुमचा, पण त्याला थोडासा आणखी आकार देता आला तर बघा, हां, चांगलं बोलता. खूप खूप विस्तारानं सांगितलं त्यांनी. आता म्हणजे दोघांच्या बोलण्यात मग मला मी काय बोलायचं हा प्रश्न माझ्यासमोर पडला. तर मग आपण एक थोडासा विचार करू की मराठी भाषा कुठून सुरू झाली असेल आणि तिची स्थित्यंतर कशी झाली, काय काय झालं असेल मध्यंतरी. सरांनी मग आपल्या इथे वास्तव्याला असणारे आणि ज्यांच्या बृहत्कथा या ग्रंथापासून अभिजात मराठी भाषा म्हणून आपल्या भाषेला सरकारने, केंद्र सरकारने पुरस्कृत करा करावं म्हणून संदर्भ घेतले, तिथपासून आपण पुढे येतो म्हटलं तर थोडंसं कठीण होतं, कारण ती घटना दोन हजार वर्षाच्या आधीची आहे. तसं होऊही शकते, कारण त्या ग्रंथामध्ये काही अनेक असे मराठी शब्द नाहीत, काही मोजके असे शब्द त्यांना दिसून आलेले आहेत.
त्या काळामध्ये महाराष्ट्रात काही अशा भाषा प्रमाणित म्हणून वापरल्या जात होते, जसे पाली आहे. बौद्ध धर्मातलं जे काही ग्रंथनिर्मितीचं कार्य असेल ते सगळं पालीमध्ये झालेलं. शौरसेनी नावाची आहे, प्राकृत आहे. आपल्याकडे प्राकृत भाषा ही प्रमाण भाषा म्हणून वापरली जात होती. संस्कृतही त्या काळात थोडीशी लोप पावल्यासारखी होती. आधी संस्कृत होती, पण नंतर मग तिचा लोप झाल्यावर आणखी पुन्हा एकदा ती आपला प्रभाव दाखवू लागली. आपण त्याच्या त्याच्याकडे येणारच आहोत. पहिला मराठी शब्दांचा समावेश असणारा शिलालेख श्रवण बेळगोळला उपलब्ध आहे आणि साधारणतः तिच्या निर्मिती कालखंड हा एक तेराशे चौदाशे वर्षापूर्वीचा असा असावा असं मानलं जाते, नवव्या किंवा दहाव्या शतकामध्ये. चामुंडराय सुत्ताले करवियले, गंगराय सुत्ताले करवियले असा तो शिलालेख आहे. आणि मग तिथून मग आपण पुढे जेव्हा तेराव्या शतकामध्ये येतो त्यावेळेस आपल्याला मग दोन कवी भेटतात. ज्ञानेश्वर माने पहिला, त्या बड्या बंडखोरात ज्ञानेश्वर माने पहिला, असा ज्ञानेश्वरांचा उल्लेख आमच्या एका कवीनं केलेला आहे. तर बंडखोर म्हणून ज्ञानेश्वरांचा उल्लेख होतो. मग येथे हे बंड कोणतं? तर त्या काळात जो संस्कृतचा प्रग पगडा होता त्या पगड्यातून सामान्य माणसाला बाहेर काढण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरांनी केलं. म्हणजे ज्ञानो ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ती त्या काळच्या सामान्य माणसाची जी बोली होती, प्राकृत बोली, तिच्यामध्ये. आज आपण ज्ञानेश्वरी जर वाचतो म्हटलं, अभ्यासतो म्हटलं तर आपल्याला अनेक शब्द कळत नाहीत. अनेक शब्द आहेत असे की जे आपल्याला कळत नाहीत, डोक्यावरून जातात. सार्थ अर्थ वाचावा लागतो. म्हणजे आमची अवस्था तशीच होते, पुन्हा पुन्हा जरी वाचलं आपण तरी कळत नाही ते.
त्याच वेळेस आणखी एक कवी समकालीन त्यांचा मुकुंदराज, त्यांनी विवेक सिंधू नावाचा ग्रंथ लिहिला. आणि मग त्यातून आताही वाद आहेत की पहिला पद्यग्रंथ कोणता मराठीतला, ज्ञानेश्वरी की विवेक सिंधू. त्याच्याशी आपल्याला काही सामान्यपणे घ्यायचं द्यायचं नाही, पण एक त्या काळामध्ये ही मराठीची चळवळ अशा पद्धतीनं सुरू झाली होती, जरी तिला आधार प्राकृतचा असेल तरीही. पुढे मग आपण एकनाथाच्या काळात जर आलो तर एकनाथाचा संदर्भ ज्ञानेश्वराशी जोडला जातो. असं सांगितलं जाते की एकदा ज्ञानेश्वर त्यांच्या स्वप्नामध्ये गेले आणि त्यांना सांगितले की अरे नाथा, माझ्या गळ्याभोवती या अजान वृक्षाची मुळी आलेली आहे आणि ती वाढते आहे, माझा श्वास गुदमरतो आहे. मग कल्पना करा की ज्या माणसानं समाधी घेतलेली आहे त्याला तिथे जीव असेल काय, मी कितीतरी काळ ओलांडल्यानंतर. पण तो एक दृष्टांत ह्या रूपानं आपण जर पाहिला तर त्याच्यातून अर्थ असा व्यक्त होतो की ज्ञानेश्वरांनी ज्या मराठी भाषेला गौरविल, माझा मराठाची बोल कौतुके परी अमृता ते पैजा जिंके असं म्हटलं, त्या मराठी भाषेवर त्या काळात संकट येऊ लागलं होतं आणि ते परभाषिक संकट, त्यात मराठी गुदमरते की काय असा कदाचित ज्ञानेश्वरांना वाटलं असेल आणि म्हणून ते एकनाथाच्या स्वप्नामध्ये घेतले. आणि ते कार्य मग पुन्हा दुसऱ्यांदा तितक्याच ताकदीनं एकनाथांनी केलं. संस्कृत देवापासून झाली आणि प्राकृत काय चोर दरोडेखोरांनी निर्माण केली असा एक संतप्त सवाल त्यावेळेस त्यांनी विचारला होता. आपण तुकाराम पर्यंत येऊ आता. तुकाराम तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आवडीचा, सामान्याचं जे दुःख असेल, व्यथा, यातना, वेदना, त्या सगळ्या त्यांनी अतिशय साध्या शब्दात मांडलेल्या आहेत. म्हणजे इथे मराठी आपल्यासाठी फार मोकळी झालेली आहे. आधी ती थोडीशी कठीण वाटत होती, पण इथे ती आता आपली झालेली आहे, मराठी आपली झालेली आहे ती. म्हणून तुकाराम आपल्याला आपला वाटतो. अर्थात ज्ञानेश्वरही आपले आहेत, एकनाथही आपले आहेत, पण तुकाराम अधिक जवळचा वाटतो.
आणि पुढे मग आणखी काही स्थित्यंतर मराठी भाषेमध्ये होत गेली आणि निर्मितीच्या अंगानं थोडासा बदल होत गेला. आता सुरुवातीचा जर काळ पाहिला आपण तर यादव काळ, जो ज्ञानेश्वरांच्या किंवा मुकुंद राजाच्या काळातला भाग, त्या काळात संस्कृतचा काहीसा पगडा, काहीसा म्हणतो मी, पूर्णपणे असं नाही म्हणत मी, पण त्याच काळात आणखी जैन धर्म असेल किंवा बौद्ध धर्म असेल यांचाही एक संघर्ष इथे सुरू झालेला, असा एक संघर्षाचा काळ होता तो. आणि त्याच्यातून मग बाहेर पाडण्याचं पाडण्याचं काम ज्ञानेश्वरांनी केलं. पुढचा नंतरचा काळ होता शिवशाहीचा काळ. साधारण हा जो शंभर सव्वाशे वर्षाचा काळ होता, या काळामध्ये आणखी एका भाषेने इथे येऊन मराठी भाषेला त्रास द्यायला सुरुवात केला. काय अडचण आहे? हा, अच्छा. कोणत्या रूपात? तर फारशी भाषेच्या रूपात. कारण त्या काळात स्वराज्याच्या सभोवती जी शासन व्यवस्था होती ती सगळी मुसलमानी होती आणि त्यांच्याशी जर पत्रव्यवहार करायचा असेल तर महाराजांना काही शब्द फारसीचे वापरणं आवश्यक होऊन बसलं. तर अर्थात ती त्या काळाची गरज होती. पण तेवढंच नाही तर महाराजांनी आपल्या सरदारांना किंवा इतर काही अधिकाऱ्यांना जी काही पत्र लिहिली तीही अशाच प्रकारे फारसी शब्दांचा वापर करून लिहिली. पुन्हा एक काळ हा मागे पडला आणि आता पेशवाई आली. उच्चवर्णीयाचा पगडा आणि संस्कृतचाही तितक्याच मोठ्या प्रमाणात पगडा. हे चित्र पाहिल्यानंतर आपल्याही लक्षात येते की इथे जे कवी निर्माण झाले ते संत कवी नव्हते, ते पंत कवी होते. आणि त्यांनी जे काही निर्माण केलेलं होतं काव्य ते सगळं संस्कृत ग्रंथामधून घेतलेलं होतं. म्हणजे नवी निर्मिती अशी काही नव्हती, फक्त तिकडं उचललं आणि इकडे मराठीमध्ये त्यांनी सांगितलं, असं काहीतरी झालेलं आहे. पण हाही एक जो भाग आहे तो मराठीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. आणि मग पुढे आपण जेव्हा येतो इंग्रजी कालखंडामध्ये. तसं पेशव्याच्या काळामध्ये आणखी एक घटना घडली याचबरोबर. शाहिरी थाटाची कविता, विशेषतः पोवाडा, लावणी, शृंगार रसा शृंगार रसाची फार मोठ्या प्रमाणात त्यावेळेस निर्माण झाली. पेशव्यांचं सैन्य जिथे जिथे त्यांच्या छावण्या असतील तिथे तिथे त्यांचं मनोरंजन करण्यासाठी मग अशा प्रकारे शाहिरांना तिथं बोलवलं जायचं आणि त्यांच्याकडून मग मनोरंजन वगैरे करून घेतलं जायचं. आणि मग अशा युद्धाच्या स्थितीत असणारे जे सैनिक आहेत, जे घरापासून फार काळापासून दूर आहेत, त्यांच्या मनातल्या भावना दडपण्यासाठी दडपण्यासाठी हां तिथं शृंगारिक लावणी म्हटली जात होती. पण आता किती दडपल्या जात असतील त्या शृंगारिक लावण्यानं काय माहिती. सुंदरा मनामध्ये आली जरा नाही ठरली, अशी अशी एक लावणी आहे. तर जे असेल ते तशा पद्धतीनं तिथं त्या लोकांनी केलं आणि मराठीला आणखी एक नवा शृंगार भेटला लावणीच्या रूपाने आणि पोवाड्याच्या रूपानं वीर रसाचा. मग आपण इंग्रजाच्या काळाकडे आलो की आपल्याला असं दिसते की इथे आणखीन आमूलाग्र बदल झाला. रचनेच्या बाबतीत तर फारच बदल झाला. इकडे इथे मग इंग्रजांचं जे काही तिकडं साहित्य असेल, इंग्रजी भाषेतलं जे काही साहित्य असेल त्याचा अभ्यास सुरू झाला आणि मग तिकडे जे आहे ते इकडे आयात झालं. लघुकथा आली, ललित स्वरूपाचे निबंध आले किंवा इतर निबंध आले, कादंबरी आली. कवितेमध्ये सुद्धा सुनीत वगैरे जे काही आहेत केशवसुतांनी निर्माण केलेले ते तिकडून आणलेले. मराठी भाषा अशा पद्धतीनं टप्पे घेत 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 बदलत गेलेली आहे. पण याला कारण काय ठरलेलं आहे मुळात? त्या काळातली शासन व्यवस्था. आणि आजपर्यंत जरी आपण आजचा विचार केला तरी आज अशी स्थिती आहे आपल्याकडे मराठी भाषेच्या संदर्भात की ग्रामीण भागातूनही, दलित भागातूनही फार मोठ्या प्रमाणात इथे निर्मिती होऊ लागलेली आहे एकोणीसशे साठ पासून. आधीचं जे वाङ्मय आहे त्याला वाङ्मय आम्ही समजत नाही. एकोणीसशे साठ नंतर हे जे वाङ्मय निर्माण होतं होत होतं त्याला ते समीक्षक आपलं समजत होते, पुणेरी वगैरे. म्हणजे असा एक संघर्ष पुन्हा इथे स्थापन झाला. पण आज रोजी दलित साहित्य असेल, आंबेडकरी विचाराचं साहित्य किंवा मग ग्रामीण साहित्य याला मान्यता मिळालेली आहे. आणि फार मोठ्या प्रमाणात असे कवी लेखक आपल्याकडे सुद्धा खेडेगावात निर्माण होत आहे. मी त्यातलाच एक आहे सर, त्यातूनच आलेले आहेत. आम्हाला आमचं दुःख शब्दांच्या रूपात मांडता आलं आणि त्याला मान्यता मिळाली. त्यासाठी शासनानं काय केलं, केंद्रीय स्तरावर असेल किंवा मग राज्यस्तरावर असेल, वेगवेगळे पुरस्कार जाहीर केले. सगळ्यात मोठा पुरस्कार आपण ज्ञानपीठ पुरस्कार मानतो. एकोणीसशे शहात्तरमध्ये कुसुमाग्रजांना तो मिळाला होता. आतापर्यंत चार लेखक कवींना आपल्याकडे हा पुरस्कार मिळालेला आहे. वि सा खांडेकर आहेत पहिल्यांदा, त्यांची एक कादंबरी, काय नाव तिचं, ययाती. विस्मरण हा आता पंच्याहत्तर वर्षानंतर हळूहळू निर्माण होत असलेले दोष ययाती. आणि त्याच्यानंतर मग कुसुमाग्रजांना नटसम्राटसाठी मिळालं. विंदा करंदीकरांना अष्टपदी आहे मला वाटते बहुतेक त्या त्यांच्या कविता संग्रहाचं नाव.
ते वरूनच येतो खालून येत नाही सर.
आणि त्याच्यानंतर मग
हो का?
भालचंद्र नेमाडेंना, पण तिथे असं काही कोण्या कादंबरीचं नाव असं काही गृहीत धरलेलं नाही.
हो, आमच्या इथं म्हणजे आमच्या इथं शासनाकडून टेंडर नाही निघालेलं त्याच्यामुळे वरूनच सप्लाय नाही झालेला.
त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे मराठी भाषेसाठी ते सगळं गृहीत धरून असं झालेलं आहे.
हो, काहीतरी इश्यू होता.
आणि आता येणाऱ्या काळात कोण पाचवा असेल त्याची उत्सुकता आम्हालाही आहे, कदाचित तुम्हालाही असू शकेल.
हां, पण इकडं खाली आपल्याला सप्लाय नाही झालेला. हो,
दुसऱ्या स्तरावरचे काही पद्मश्री पुरस्कार सुद्धा आपल्या इकडे आपल्याकडच्या लेखकांना सुद्धा मिळालेले आहेत. आपल्या इथे वाशिमला असा गौरव आमचे मित्र नामदेव कांबळे यांना प्राप्त झालेला आहे.
हो, शासनाने हो, नाही नाही नाही.
साहित्य अकादमीचे पुरस्कार सुद्धा आपल्याकडे आहेत, नामदेव कांबळे यांना तो मिळालेला आहे. राज्यस्तरावरचे काही लेखन पुरस्कार असतात तेही आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत चार ते पाच जणांना मिळालेले आहेत. त्याच्या सुदैवाने मी आहे. नामदेव कांबळे आहेत, पहिला पुरस्कार गे मागच्या वेळेस आपल्या इथे शिक्षणाधिकारी असणाऱ्या ज्या ताई शिंदे ताई, शांतताई शिंदे, त्या आज हयात नाहीत, त्यांना मिळाला.
शांतता शिंदे.
एक किसन गंगावणे नावाचे सर आहेत, त्यांच्या एका नाटकाला मिळाला. आणि या एक दोन वर्षात डॉक्टर विजय जाधव यांच्या एका कथासंग्रहाला मिळाला. म्हणजे ह्या याचा जर आपण विचार केला तर दोन गोष्टी आपल्या लक्षात येतात की साहित्य जे उच्च दर्जाचं असेल ते कधी निर्माण होते, जर शासकीय परिस्थिती किंवा जी सामाजिक परिस्थिती असेल ती विषम दर्जाची असेल तर.
तर साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये प्रसवलं जाते. आज आपण इतके सुखनैव अवस्थेत आहोत की काही फारसे प्रॉब्लेम आपल्याला आहेत असं मला वाटत नाही. ठीक आहे, राजकारण स्तरावर जे काही इथे चालू असेल ते चालू द्यायचं त्यांना, पण तुम्ही आम्ही सुखात जगतो आहोत. आणि त्यामुळे आताचं जे साहित्य निर्माण व्हायला, आताची जी कथा कविता जे काय असेल ते जे काय निर्माण व्हायला ते फार फार संघर्षशील आहे असं वाटत नाही. क्वचितच एखादी झलक दाखवल्यासारखी एखादी कविता किंवा एखादी कादंबरी आपल्याला तशी दिसते. म्हणजे मी एक आमचा अनुभव म्हणून सांगतो. गेल्या वर्षी माझी पंच्याहत्तरी साजरी केली आम्ही आम्ही म्हणजे मी आणि आमचे जे काही इथले मित्र आहेत आमच्या सरांसारखे, मोठ्या प्रमाणात केली. त्यावेळेस मी एक घोषणा केली होती की पुढच्या वर्षीपासून ग्रामीण कादंबरीसाठी दहा हजार रुपयाचा पुरस्कार माझ्या आईवडिलांच्या नावानं जाहीर करायचा आणि त्याच्या निवेद त्याच्या प्रवेशी प्रवेशिका आम्ही मागवल्या. दहा पंधरा लोकांनी आपल्या कादंबऱ्या पाठवल्या आहे आणि त्यातून एक आम्ही निवडलेली आहे. इतकी सशक्त कादंबरी आहे की आम्हाला जे असं वाटत होतं की सगळी मरगळ आलेली आहे, आता लेखनामध्ये मरगळ आलेली आहे, ते खोटं आहे. अजूनही लोक लिहित आहेत, म्हणजे मागून लोक येत आहेत आणि पुढे जात आहेत. तेव्हा असं चित्र जेव्हा सदैव राहील तेव्हा मराठी भाषेला मरण असणार नाही. तुमच्या शासकीय पातळीवर जी मराठी वापरली जाते फार अवघड शब्द असतात. कुठून शब्द तुम्ही शोधून काढतात त्याच्यापेक्षा त्याचा इंग्रजी शब्द जो असेल तो सोपा वाटतो.
कधी पण.
हा आहे ना सर?
हो.
कठीण कठीण भाषा आहे, तुम्ही क्लिष्ट करून टाकली. सामान्याची भाषा नाही ना ते. ठीक आहे, आम्ही म्हणतो आहे का नाही सर?
ते आर्टिफिशियल आर्टिफिशियल वाटतं पूर्ण.
आमचा किंवा ग्रामीण भागातल्या लोकांचा जर विचार केला तर मराठीत तुमची पत्रकं यायला पाहिजेत. हा येतात येतात, पण भाषा तशी नसते ना, जी सामान्य माणसाला कळेल अशी भाषा नसते. तेव्हा त्यातही आणखी पुन्हा बदल काही शासनाने करायला पाहिजेत की सामान्य माणसाला कळेल अशी भाषा तुमच्या स्तरावर तुम्ही वापरली पाहिजेत, अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि मला जी संधी मिळाली बोलण्याची त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय मराठी.
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मोलाचं असं मार्गदर्शन केलं.